अहिल्यानगर जिल्ह्यात 14 पाकिस्तानी नागरिकांचे अनेक वर्षांपासून वास्तव्य. पहलगाम येथील हल्ल्यानंतर भारताने राजनैतिक पावले उचलत 48 तासात पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचा आदेश दिलाय. या पार्श्वभूमीवरून जिल्हा पोलीस दलाने अहिल्यानगरमध्ये घेतलेल्या शोध मोहिमेत 14 पाकिस्तानचे नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्य करीत असल्याचे आढळले आहे. या 14 जणांमध्ये एक पुरुष व 13 महिलांचा समावेश आहे. या सर्व महिला पाकिस्तानच्या नागरिक असून त्या विवाह करून भारतात आल्या आहेत. त्याचबरोबर एक पुरुष पाकिस्तानचा नागरिक असून तो भारतीय महिलेशी विवाह करून आलेला आहे. या 14 जणांपैकी केवळ तिघांनी भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज केलेला आहे, मात्र ते विविध कारणांमुळे अद्यापही प्रलंबित आहेत. केंद्र सरकारने विविध कारणांसाठी भारतात आलेल्या पाकिस्तानच्या नागरिकांना 48 तासात देश सोडण्याचा आदेश जारी केलाय. काही अधिकाऱ्यांच्या मतानुसार हा आदेश दीर्घ मुदतीच्या व्हिसावर आलेल्या नागरिकांना लागू नाही. तो केवळ सार्क व्हिसा व अल्प मुदतीच्या व्हिसावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना लागू आहे. जिल्ह्यात आढळलेल्या 14 पाकिस्तानी नागरिकांपैकी 11 जण अहिल्यानगर शहरात तर 3 जण श्रीरामपूर शहरातील आहेत. एक महिला 1959 मध्ये अहिल्यानगरमध्ये आलेली आहे. सर्वात अलीकडे पाकिस्तानहून अहिल्यानगर शहरात आलेली महिला 2011 मध्ये आलेली आहे. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने अनेक निर्बंध पाकिस्तानसाठी जारी केले होते. त्यानंतर सन 2018 पासून अल्पमुदतीच्या व्हिसावर एकही पाकिस्तानी नागरिक अहिल्यानगर जिल्ह्यात आलेला नाहीये. दीर्घ मुदतीच्या व्हिसावर अहिल्यानगरमध्ये आलेल्या 14 जणांच्या व्हिसाची मुदत वेळोवेळी वाढवली गेली आहे. तर सध्या देश सोडण्याच्या आदेश दीर्घ मुदतीच्या व्हिसावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांचा समावेश नाही. राकेश ओला, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार तिघा पाकिस्तानी नागरिकांनी भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज केले आहेत. विविध त्रुटी अभावी ते प्रलंबित आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.